7 जानेवारीला कर्जतच्या पोलीस ग्राउंडवर ऐतिहासिक सभेच्या रूपाने होणार आहे.
आजच्या या एका विशिष्ट कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालेलो. आपलं जे नेतृत्व ज्यांनी काही दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टीच्या या प्रवाहामध्ये, प्रवासामध्ये प्रवेश केला, ते सन्माननीय आपले सुरेश भाऊ लाड यांच्या प्रवेशानंतर अनेक सहकाऱ्यांचा प्रवेश त्या ठिकाणी संपन्न व्हायचा होता आणि आज तो प्रवेश साकारतोय. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित आपल्या सर्वांचे नेते, खऱ्या अर्थानं कोकणाचं पालकत्व घेणं काय असतं, बापाच्या भूमिकेत राहून कार्यकर्त्याला ताकद देणं काय असतं आणि कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीनं उभं राहून सातत्य आणि आक्रमकता याचं उत्तम उदाहरण जर कोणी असेल तर ते आपलं नेतृत्व आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब आहेत. असे आपले सन्माननीय नेते आणि राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, ज्यांच्या नेतृत्वात आपण या ठिकाणी प्रवेश केला, ते आदरणीय आपले नेते सुरेश भाऊ लाड, सन्माननीय आपले नेते प्रशांतजी ठाकूर, आदरणीय धैर्यशीलजी पाटील, आदरणीय अविनाशजी कोळी. खरं तर मंचावरच्या सगळ्यांचीच नावं घेतली पाहिजेत, परंतु आपल्याला रवीजींना ऐकायचं आहे आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो आणि मंचावर उपस्थित सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि या भव्य दिव्य कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित कार्यकर्ता बंधू भगिनी, काही दिवसांपूर्वी नागपूरच्या अधिवेशन काळामध्ये आपल्या नेतृत्वाचा त्या ठिकाणी पक्षप्रवेश ठरला आणि सुरेश भाऊंचा त्या ठिकाणी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये प्रवेश झाल्यानंतर नागपूरला प्रवेश असल्यामुळे आपल्यापैकी बऱ्याच जणांची त्या ठिकाणी यायची इच्छा जरी होती तरी ते शक्य नव्हतं. आणि म्हणून मग ठरलं की भाऊंचा प्रवेश त्या ठिकाणी आणि मग हा प्रवेश ज्यांच्या विशेष प्रयत्नातून झाला, जे आमच्या कोकणचे भाग्यविधाते आहेत, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या या असंख्य सहकाऱ्यांचा प्रवेश थेट कर्जतमध्ये होईल. आणि आजचा हा तो दिवस उजाडलेला आहे. मला वाटतं की नवीन वर्षाचा पहिला दिवस आणि आपल्या नवीन वर्षाचा शुभारंभ या आजच्या चांगल्या गोष्टींनी होतोय, आपल्या सगळ्यांच्या प्रवेशाने होतोय. मी आपल्या सगळ्यांच्या मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. खऱ्या अर्थानं आपलं जे नेतृत्व आहे, लहान वयापासून राजकारणात काम करणारा मी एक कार्यकर्ता आहे आणि म्हणून जे काही 4-5 चेहरे रायगड जिल्ह्याच्या राजकारणात बघत बघत आम्ही मोठे झालो, त्यातला खऱ्या अर्थानं एक निर्मळ चेहरा, सात्विक चेहरा म्हणून जर कुणाचं वर्णन करायचं असेल तर ते म्हणजे आपले सुरेश भाऊ लाड. आणि म्हणून आम्ही नेहमी विचार करायचो की सुरेश भाऊ त्या ठिकाणी इतकं चांगलं काम करतायत, पण आमच्या मनामध्ये खंत एक नक्की होती की सुरेश भाऊ म्हणजे right person in wrong party, चांगली व्यक्ती पण चुकीच्या पार्टीमध्ये असलेली एक व्यक्ती. या व्यक्तीला जर का एक चांगली विचारधारा मिळाली, जर का पक्षाची ताकद मिळाली, जनसामान्यांची सेवा करण्याचा वसा त्यांच्या हृदयात होता, पण तो वसा सिद्ध करण्यासाठी जर का पक्ष ताकद देऊ शकला तर ही व्यक्ती कुठल्या थरापर्यंत, स्तरापर्यंत जनसेवेचा विषय घेऊन जाऊ शकते, हा विषय आमच्या मनामध्ये होता. आणि तो सुवर्ण दिवस गेल्या काही दिवसांपूर्वी उजाडला. आणि आता जे काही घडलं की right person in right party अशा पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या परिवारामध्ये आता सुरेश भाऊ सामील झालेले आहेत. आपण जेव्हा सगळेजण या ठिकाणी उपस्थित झाला, आम्ही जेव्हा मी मनाला प्रश्न विचारला की सुरेश भाऊ एवढे वर्ष राजकारण करतात, आपण त्यांना निर्मळ म्हणतो, सात्विक म्हणतो, त्यांनी राजकारणामध्ये त्या राजकारणाचा दुरुपयोग करून कदाचित स्वतःच्या तिजोऱ्या भरल्या नाही, त्यांची श्रीमंती मोजायची झाली, ती कशी मोजायची हा प्रश्न मला पडला, कारण आर्थिक स्वरूपात त्यांनी काहीच कमवलं नाही. मग जेव्हा या सभागृहात मी आलो तेव्हा मी बघितलं की जेव्हा या व्यक्तीची श्रीमंती मोजायची असेल तर जीवाभावाची आपल्यासारखी जी माणसं त्यांनी कमवली, टाटा बिर्ला अंबानीपेक्षा जर कोणी श्रीमंत असेल तर ते सुरेश भाऊ आहेत, हे आपल्या सगळ्यांच्या प्रेमामुळे सांगावं लागेल. आणि म्हणून जेव्हा या प्रवाहामध्ये त्यांना सामील करून घेण्याचा विषय आपण केला, आदरणीय आमचे नेते चव्हाण साहेबांनी त्या ठिकाणी विशेष प्रयत्न केले आणि हा प्रवेश त्या ठिकाणी करून घेतला. अनेक प्रवेश 2014 पासून आम्ही बघतोय की रथी महारथी की ज्यांना या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रवाहात आणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करण्याचं काम आदरणीय चव्हाण साहेबांनी केलं.
खरं तर नरेंद्रजी मोदीचं आकर्षण सगळ्यांनाच आहे. मग तो भाजपचा कार्यकर्ता असो किंवा विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असो, एकट्याच बसल्यानंतर तो सांगतो की लोकसभेला आम्हाला त्या ठिकाणी नरेंद्रजी मोदींना मत द्यावंच लागेल. ही भूमिका आणि भावना जनतेची आहे. राज्यामध्ये जेव्हा आपण बघतो तेव्हा फडणवीस साहेबांचा चेहरा आश्वासक वाटतो आणि मग जनता त्यांच्याकडे आकर्षित होते. पण केवळ हे दोन चेहरे आकर्षित आहेत, ते प्रभावी आहेत म्हणून त्या ठिकाणी स्थानिक ठिकाणी प्रवेश किंवा विश्वास ही जनता दाखवत नसते, आपल्यासारखे कार्यकर्ते दाखवत नसतात. नरेंद्रजी मोदी जरी प्रभावी असतील, देवेंद्रजी जरी प्रभावी असतील, तरी आमच्या स्थानिक ठिकाणी, आमच्या रिजनल, आमच्या विभागाच्या विषयामध्ये जर कुणी आश्वासक असेल तरच हे पक्षप्रवेश होत असतात, त्यांच्यावर विश्वास ठेवून हे पक्षप्रवेश होत असतात. आणि म्हणून कोकणच्या बाबतीत आमच्याकडे जो आश्वासक चेहरा आहे तो या मंचावर आहे आणि यांच्या चेहऱ्याकडे बघून, त्यांच्या ताकदीकडे, कामाकडे, कामाच्या आवाक्याकडे बघून आज असंख्य कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत प्रवेश करतायत. त्याचं श्रेय जर कोणाला द्यायचं असेल तर आदरणीय चव्हाण साहेबांना द्यावं लागेल. आणि म्हणून आपण सगळेजण आज या प्रवासात, या प्रवाहात, या परिवारात सहभागी झालेला आहात. मी आपलं स्वागत तर करतोच, पण हा जो पक्षप्रवेश झालाय तो अशा कालावधीमध्ये झालाय की 2024 हे येणारं वर्ष संपूर्णपणे आव्हानाचं वर्ष आहे, संपूर्णपणे निवडणुकांचं वर्ष आहे. म्हणजे गेल्या 5 वर्षामध्ये जे जे काही काम आपण केलं, ज्या माध्यमातून आपण स्वतःला सिद्ध केलं, त्या कामाची परीक्षा असं हे 2024 वर्ष आहे. आणि त्यामुळे आपल्या प्रवेशाच्या पहिल्या दिवसापासून आपल्याला हे आव्हान स्वीकारावं लागणार आहे. म्हणजे आज जर का नरेंद्रजी मोदींसारखं आश्वासक नेतृत्व आपल्याकडे, दिवसातल्या 24 तासापैकी 18-19 तास काम करणारे नेतृत्व आपल्याकडे आहे. आज जर का प्रत्येक दिवाळी आपण 2014 पासून बघताय, आपण जरी आपल्या परिवाराबरोबर साजरी करत असलो तरी आमचे पंतप्रधान मात्र -35 डिग्री मध्ये जाऊन सियाचीन बॉर्डरला जवानांबरोबर दिवाळी साजरी करणारे पंतप्रधान आज आपल्याकडे आहे. हे आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. आणि मग जर का असं नेतृत्व आपल्याकडे असेल, आज जर का या नेत्याच्या माध्यमातून जगभरामध्ये आपली मान उंचावणार असेल तर आपल्याला या ठिकाणी 2024चं आव्हान हे अंगावर घ्यावं लागणार आहे. आणि त्याचं कारण काय, तर काही नालायक वृत्तीची मंडळी असतात, 28-28 पक्ष त्या ठिकाणी एकत्र होत आहेत, विचारधारा आयुष्यात एकमेकांची जुळली नाही, उभी हयात एकमेकांना शिव्या घालण्यात त्यांनी घालवली, पण फक्त मोदीजी नको म्हणून एकत्र येणारे काही मंडळी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळत आहेत. आणि जर का मग अशी मंडळी एकत्र येणार असतील, देशाचं कल्याण करण्याचं स्वप्न नाहीये पण मोदीजी नको कारण आपली दुकानदारी बंद होते, अशा जर का विषयांनी ही मंडळी एकत्र येणार असतील तर त्यांना रोखायचं काम हे आपल्या सगळ्यांना करावं लागणार आहे. आणि म्हणून मोदीजींनी जे करून ठेवलंय, आदरणीय आपल्या वक्त्यांनी सांगितलं, धैर्यशीलजींनी सांगितलं, प्रशांतजींनी सांगितलं की मोदीजींचं कर्तृत्व किती मोठं आहे. ते कर्तृत्व मोठं आहे, पण ते तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम, जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम आता आपल्याला करावं लागणार आहे. म्हणजे सरकारच्या योजना, नरेंद्रजी मोदींचं काम, आदरणीय फडणवीस साहेबांचं काम आणि जनता यामध्ये आपल्याला दुवा बनावं लागणार आहे. एक उड्डाण पूल, एक ब्रिज, एक सेतू बनण्याचं काम आपल्याला करावं लागणार आहे. जर का आपला नेता इतकं काम जर करत असेल आणि जर का ते काम आपण खालपर्यंत पोहोचवूच शकलो नाही तर आपल्यासारखे करंटे आपणच असू. आणि म्हणून ते आव्हान आता आपल्याला स्वतः स्वीकारावं लागणार आहे. म्हणजे जो बदल 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत, हा जो बदल आपण सगळ्यांनी अनुभवला आहे तो जनतेपर्यंत जाऊन आपल्याला सांगावा लागणार आहे. म्हणजे जो 14 पूर्वी आपण बघत होतो की ज्या पद्धतीनं भारत देश म्हणजे भ्रष्टाचारी राज्यकर्त्यांचा देश अशी आपली ओळख जगभरामध्ये झाली होती. भारताच्या पंतप्रधान असो किंवा कुठलेही टॉपचे मंत्री असो, जेव्हा परदेशात जात होते विशेष सन्मान मिळत नव्हता. जेव्हा आपले पंतप्रधान त्या ठिकाणी जायचे, अमेरिकेत जातील, फ्रान्सला जातील, जर्मनीला जातील, त्यांना रिसीव्ह करायला त्या ठिकाणी द्वितीय किंवा तृतीय दर्जाचे अधिकारी यायचे, प्रोटोकॉल म्हणून रिसीव्ह करायचे, घेऊन जायचे, दौरा संपवून परत आणून सोडून द्यायचे. असा विषय होता, पण सन्मान मिळत नव्हता. भारताची वेगळी इमेज, प्रतिमा त्या ठिकाणी तयार झाली नव्हती. पण आता जेव्हा आपण बघतो की 2014 नंतर जेव्हा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी अमेरिका असो, चायना असो, रशिया असो, कुठलाही सुपर पॉवर असो, त्यांच्या देशात जातात आणि तिथे गेल्यानंतर त्यांच्या देशाच्या द्वितीय तृतीय दर्जाच्या अधिकाऱ्यांनी येऊन आता चालत नाही, त्यांच्या देशाच्या पंतप्रधान किंवा राष्ट्रपतीलाच यावं लागतं आणि वाकून उभं राहून त्यांना मोदीजींना रिसीव्ह करावं लागतं आणि म्हणावं लागतं, welcome Modiji, welcome to our country. कारण तुम्ही ताकदवर देशाचे प्रधानमंत्री आहे, तुम्ही भारतासारख्या ताकदवर देशाचे प्रधानमंत्री आहे, हे आता जगाने मान्य केलेलं आहे. आपण जेव्हा हा बदल बघतो, म्हणजे ज्या इंग्रजांनी आपल्यावरती 150 वर्ष राज्य केलं, त्या गुलामगिरीतून हटवण्यासाठी स्वातंत्र्याच्या लढाया झाल्या, अनेकांनी आपले जीव ओवाळून टाकले. ते ब्रिटिश म्हणजे इंग्लंड जागतिक आर्थिक महासत्ता म्हणून 5व्या क्रमांकावर होते आणि भारत 40च्या पुढे क्रमांकावर होता. पण 14 नंतर ज्या पद्धतीने या देशामध्ये काम झालं, ज्या पद्धतीने कणखर निर्णय घेतले गेले, आज आपल्या सगळ्यांसाठी अभिमानाची गोष्ट आहे की आता आपल्यावर राज्य करणारे ब्रिटिश आता खालच्या क्रमांकावर गेले आणि आता आपण त्यांना मागे करून आपण 5व्या क्रमांकावर भारत आला. ही उपलब्धी आपल्या सगळ्यांची आहे. हा विषय आपल्याला सगळ्यांना जाऊन सांगावा लागेल ना. 2014 पूर्वीचा भारत आणि 2014 नंतरचा भारत हा मांडावा लागेल. शेवटी ज्या पद्धतीनं मोदीजींनी आपला देश जगापुढे मांडला तो विषय महत्वाचा आहे. काम तर होत असतं. 75 वर्ष ही आपल्या संघर्षाची होती. मोदीजी पण सांगतात की ही 75 वर्ष संघर्षाची होती, मागची 9 वर्ष ही पुढचा अमृतकाळ घडवण्यासाठी जी काही सिस्टम तयार करायची होती ती 9 वर्ष मागची होती. आणि आता मात्र 2024 नंतरची जी 25 वर्ष आहेत ती आपल्या सगळ्यांच्या उद्धाराची, उदयाची आणि भारताला विश्वगुरु बनवण्याची अमृत काळाची 25 वर्ष आहेत हे आपले पंतप्रधान सांगतात.
ते आपण जनतेला जाऊन सांगावं लागेल. आमच्या युवांना, आमच्या माता भगिनींना तळागाळापर्यंत जाऊन सांगावं लागेल की कशा पद्धतीनं मोदीजींनी प्रत्येक क्षेत्रासाठी काम केलं. म्हणजे मला सुरेश भाऊचं खरं तर अभिनंदन करायचं आहे की ज्या पद्धतीनं मोदीजींचं काम आहे, मला वाटतं सुरेश भाऊ सुद्धा त्याच पावलावर पाऊल ठेवून चालले. म्हणजे मोदीजींनी नेहमी महिला सक्षमीकरण सांगितलं, महिलांना ताकद देण्यासाठी अनेक निर्णय केले आणि ज्याला लँडमार्क निर्णय, फ्लॅगशिप निर्णय म्हणतात, महत्वाचा निर्णय जो करण्याची धमक अनेक राज्यकर्त्यांमध्ये इतके वर्ष नव्हती. संसदेत आणि विधानसभेत आता आमच्या महिलांचा आवाज बुलंद होणार आणि त्यांना त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्यासाठी 33% आरक्षण देणारे प्रधानमंत्री हे आपले आहेत. अशा पद्धतीने महिलांना ताकद त्या ठिकाणी दिली गेली. आणि सुरेश भाऊ, मला वाटतं की अनेक पक्षप्रवेश आम्ही सुद्धा बघितले, पण त्यामध्ये नेहमीच आम्ही पुरुषांची संख्या जास्त बघितली, पण या सभागृहात 50%ला 50% महिला ही जी काही ताकद आपण त्या ठिकाणी आणलेली आहे, ती जमवलेली, हे प्रेम जमवलेलं, मला वाटतं मोदीजींच्या पावलावर पाऊल ठेवून आपण पूर्वीपासूनच काम करतो. आणि म्हणून अशा पद्धतीनं मोदीजी जे काम करतायत, आज 14 पूर्वीच्या भारतात आणि नंतरच्या भारतात जो फरक आहे तो आपण त्या ठिकाणी सांगण्याचं काम करायला लागणार आहे. G20च्या माध्यमातून जे काही घडलं, G20च्या माध्यमातून कदाचित कर्जतमध्ये विशेष काही घडलं नसेल, पण जे काही G20च्या माध्यमातून या देशात घडलं त्याचा परिणाम येणाऱ्या 5-7 वर्षात कर्जतमध्ये नक्की बघायला मिळेल. याचं कारण असं आहे, कारण G20च्या माध्यमातून या जगाच्या एकूण भूभागापैकी 75% भूभागावर ज्यांचं राज्य आहे, ज्यांची ताकद आहे, साम्राज्य आहे, असे ताकदवर देश आपल्या भारतात एक वर्षासाठी आले होते. वसुधैव कुटुंबकम नावानी आपण जी काही मोहीम चालवली, अनेक देश या ठिकाणी जेव्हा आले तेव्हा त्या ठिकाणी अनेक गोष्टींचं एक्सचेंज झालं, नॉलेज एक्सचेंज झालं, कपड्यांचं टेक्स्टाईल एक्सचेंज झालं, क्रॉप आपलं पीक असतं त्याचं एक्सचेंज झालं, फ्रुट्सचं एक्सचेंज झालं, अनेक गोष्टीचं मानव संसाधन आहे, मॅन पॉवर आहे, त्याचं एक्सचेंज जेव्हा झालं तेव्हा त्या 75% देशांनी बघितलं की भारताची ताकद काय आहे, भारताचं मानव संसाधन काय आहे, भारताची नीती काय आहे, भारताची विदेश नीती काय आहे आणि भारतामध्ये काय काय स्कोप आहे हे त्या मंडळींनी या ठिकाणी बघितलंय. आणि त्याच्यामध्ये जे काही MOU sign झाले त्या माध्यमातून जी काही ताकद आता मिळणार आहे, जो अमृत काळ आपण 25 वर्षामध्ये त्या ठिकाणी बघणार आहोत, त्यामध्ये जो काही फायदा होईल तो आमच्या कर्जतच्या युवांना सुद्धा होईल, आमच्या कर्जतच्या माता भगिनींना सुद्धा होईल, या रायगड जिल्ह्याला सुद्धा होईल, संपूर्ण महाराष्ट्राला होईल स्थिती आहे. आणि त्यामुळे आज जर का हा विषय आपल्याला खाली सांगता आला नाही तर मात्र हे दुर्दैव असेल. आणि म्हणून हे सगळे विषय म्हणजे आर्थिक विषयात आपण सक्षम कसे झालो, संरक्षण विषयात आपण सक्षम कसे झालो, हा सगळा विषय आपल्याला समजून घ्यायला लागेल. शेवटी आपण सगळेजण जेव्हा भाजपच्या प्रवाहात आला तेव्हा आमचे पूर्वज पंडित दीनदयालजी उपाध्याय यांचे जे स्वप्न आहे ते आपण समजून घेतलं पाहिजे की पंक्तीतल्या शेवटच्या व्यक्तीचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत आमची विकासाची व्याख्या पूर्ण होत नाही, त्याचे अश्रू जोपर्यंत आम्ही पुसत नाही तोपर्यंत विकास पूर्ण होत नाही. ही भूमिका आणि भावना भाजपची आहे. आपण सगळेजण या भूमिकेने पुढे चालाल ही आपल्याकडनं आशा व्यक्त करतो भारतीय जनता पार्टीचं जे ध्येय आहे, नेशन फर्स्ट, देश प्रथम, नंतर पार्टी आणि नंतर मी, ही भूमिका घेऊन पुढच्या प्रवाहात आणि प्रवासात आपण चालाल, सुरेश भाऊंचे हात बळकट कराल, भारतीय जनता पार्टीचे हात बळकट कराल, ही आपल्याकडे आशा व्यक्त करतो. वाणीला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.